हतनूर धरण परिसरातील पाटबंधारे विभागाच्या शाखाधिकारी व उपविभागीय अधिकारी हे मुख्यालयात राहत नसल्याची गंभीर तक्रार ईमेलद्वारे मुख्य अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्री यांना सामाजिक कार्यकर्ते संजय खन्ना यांनी केली होती. ईमेलद्वारे तक्रारीत खन्ना यांनी म्हटले आहे की, हतनूर धरणाचे उपविभागीय अधिकारी व शाखाधिकारी हे मुख्यालयात राहत नाहीत. या संदर्भातील पुरावे सादर करण्याचे देखील खन्ना यांनी नमूद केले होते. खन्ना यांनी केलेल्या तक्रारीचे गांभीर्याने लक्षात घेत जळगाव पाटबंधारे विभागाने मागील महिन्याच्या 29 ऑगस्ट रोजी कार्यकारी अभियंता अमी कुलकर्णी यांनी उपविभागीय अधिकारी व शाखाधिकाऱ्यांनी कार्यक्षेत्रावर कायम उपस्थित राहणे आवश्यक असल्याचे अधिकृत उत्तर देत पत्रात स्पष्ट केले असूनही आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी खन्ना यांनी स्थळ पाहणी केली असता उपविभागीय अधिकारी व शाखाधिकारी हे कार्यक्षेत्रावर गैरहजर असल्याचा आरोप केला आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
साहेबांना थांबायला पाहिजे ना एखादी. हा? जर आज रोजी रविवार मी हतनूर धरणावर आलो. सर्व सुरक्षा अधिकारी त्यांच्या याच्यात कामात आहे आणि ऑफिसमध्ये कोणी अधिकारी नाही आहे. ते बाकीचे लोक जे आहेत ते कर्मचारी आहे, परंतु अधिकारी कोणी अवेलेबल नाही आहे. मी अगोदर बी तक्रार मंत्रालयात केली होती. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना पत्र दिलेलं आहे अधिकाऱ्यांना की तुम्ही क्षेत्र आपला कार्यक्षेत्र सोडू नये, परंतु हे निष्पन्न झालेलं आहे की पत्र देऊनही श्री चौधरी आणि भावेश चौधरी हे आपल्या कार्यक्षेत्रात नाही आहे. हे आज निष्पन्न झालेलं आहे की अशा प्रकारचे हे कायदेशीर कायद्याचा बेकायदा करून उल्लंघन अधिकारी करत आहे. हे धरणाचा कोणी रक्षक नाही आहे, नुसतं रक्षक त्यांचं काम करून राहिले आणि अधिकारी कोणी नाही आहे आणि कोणी अधिकारी या ठिकाणात राहत नाही. हे मी सिद्ध करून दाखवलं होता की अधिकारी या क्षेत्रामध्ये हेडक्वार्टरमध्ये राहत नाही. Executive engineer, superintendent engineer, CE Girish भाऊ महाजन, त्यानंतर मंत्रालयात दीपक कपूर साहेब यांना स्वतः मी कळवलं होता की धरणावर अधिकारी त्यांच्या कार्यक्षेत्रात राहत नाही.